नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज बघूया संख्येच्या शेवटी शून्य असल्यास गुणाकार करण्याची सोपी पद्धत. संख्येतील सर्व शून्य मोजा, खाली उत्तरामध्ये तेवढे शून्य लिहा, उरलेल्या संख्यांचा गुणाकार करा आणि उत्तर लिहा. आहे की नाही अगदी सोपं?
चारशे गुणिले आठ या ठिकाणी साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने गुणाकार केला आहे. तसेच आठ हजार गुणिले तीस साधी पद्धत आणि सोपी पद्धत. तर सोप्या पद्धतीने गुणाकार करताना फक्त शून्य मोजायचे आणि ते शून्य खाली उत्तरामध्ये लिहायचे आणि उरलेल्या ज्या संख्या आहेत आठ आणि तीन त्यांचा गुणाकार करून खाली चोवीस लिहिले. या उदाहरणामध्ये नऊ हजार गुणिले तीस साध्या पद्धतीने गुणाकार करण्यासाठी खूप वेळ लागत आहे, कारण सर्व अंकांना तो विद्यार्थी शून्यने गुणत आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये काही सेकंदामध्ये विद्यार्थी उत्तर मिळवत आहे. बघा, सात हजार गुणिले पन्नास साध्या पद्धतीने गणित करण्यासाठी खूप वेळ लागतो आहे, पण सोप्या पद्धतीने गणित करण्यासाठी विद्यार्थी खूप जलद गतीने ते उदाहरण सोडत आहे. बघा, सात हजार गुणिले पन्नास या गुणाकाराचं उत्तर किती पटकन त्या विद्यार्थ्याने काढलं आहे. तसेच अजून काही उदाहरणे बघूया. बघा, आता हे मोठं उदाहरण आहे ब्याऐंशी हजार गुणिले दोनशे. ब्याऐंशी हजार गुणिले दोनशे साध्या पद्धतीने करण्यासाठी खूपच जास्त वेळ लागेल, कारण संख्या खूप मोठ्या आहेत. पण सोप्या पद्धतीने हेच उदाहरण सोडवण्यासाठी विद्यार्थी काही सेकंदामध्ये हे उदाहरण सोडवू शकतो. बघा, आता हे गणित ब्याऐंशी हजार गुणिले दोनशे, ब्याऐंशी हजार गुणिले दोनशे हे उदाहरण हा विद्यार्थी सोडवत आहे आणि ही विद्यार्थिनी सोप्या पद्धतीने हे गणित तिने शून्य मोजले. बघा, वरचे तीन शून्य, खालचे दोन शून्य आणि ब्याऐंशी आणि दोन या संख्यांचा गुणाकार केला तर इकडे या साध्या पद्धतीने अजून अर्धही गणित झालेलं नाही आणि इकडे या विद्यार्थ्याने उत्तर काढलेलं आहे. आहे की नाही एकदम सोपी आणि सहज लक्षात येणारी पद्धत. ही पद्धत वापरताना गुणाकार करताना गुणाकारामध्ये जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य मोजायचे आणि खाली उत्तरामध्ये लिहायचे आणि उर्वरित संख्यांचा गुणाकार करून त्याच्यासमोर ते लिहायचे. अशा पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो आणि विद्यार्थ्यांना ही पद्धत खूप सोपी वाटते. बघा, हे खूप सोपं उदाहरण आहे. हे त्याच्यापेक्षा थोडं अवघड उदाहरण, हे त्याच्यापेक्षा थोडं अवघड उदाहरण.
आता यापुढे आणखी काही विद्यार्थी हे उदाहरणे सोडवत आहे. या विद्यार्थ्यांसोबत तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये हे उदाहरणे पटकन सोडवण्याचा सराव करा.